ताई साहेब, अ ताई साहेब, इथं किचन मध्ये बसलायस वय? आणि म्या अख्खं घर तुडवून आलो या. अव राणादासाठी पोरगी सांगून आली या. आ आता वय म्या राहिलो नोकर माणूस. हा राणादा का मला गावतोय सा. बरं बरं, लय काम आहे ती. हा अव आपल्या आबासाहेबासनी ब्लॅक टी द्यायचा आहे, थोरल्या बाईसाहेबासनी हेरडाय द्यायचा आहे. तवा ह्या असं टुम्म दिशी काम आवडतोय बघा आणि आणतो हुडकून त्यासनी. हा तवा तुम्ही इथनं जावा, नाही तर तुम्हासनी आणि हिथं कोणी पाहिलं तर आबासाहेब माझे कानच गच्च करतील बघा. हा? तवा इथनं निघा. बरं बरं चालतंय की. हा आता कुठं हुडकायचं ह्या बिना म्हशीच्या टोणग्याला? आ इथं आहे होय. अरे मर्दा पेटवलंस की. आ इथं बसला येस. अरे मर्दा, पोरगी सांगून आली या तुझ्यासाठी. आ? अरे असं खुड्यागत काय वागायलास? हा घरला जावा, म्या हाय इथं. हा हा चालतंय की. हा ह्याला बघितलं का नाही डोसकच फिरतंय बघा. लई शान आहेस, लई कार्यनिष्ठ आहेस. हा अरे याची गावात ओळख म्या करून दिली, याला म्या निवडून दिलं आणि मला गंडवाया निघायलास. नाही तुला बाईच्या घुंगरावर नाचिवला तर नावाचा शंकर्या नाही. हा.